तूची करिता तूची करविता, पदोपदी मी हे विस्मरिता, तरी गुरुमाऊली हे गुरुदत्ता, न सोडीशी लेकरा तुझी माया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना, बस. दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज यांना सद्गुरू या रूपाने स्मरण केल्यास सद्गुरू सारखेच अनुभव येतात. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. श्रीपाद श्री वल्लभ या चराचर सृष्टीचे मूळ आहेत. ते वटवृक्षासारखे आहे. त्यांचे अंश अवतार वृक्षाच्या पारंब्यासारखे आहेत. पारंब्या जमिनीत रुजून पुन्हा वृक्षासारख्या वाढत असल्या तरी त्यांच्या आधारभूत तो वटवृक्षच. श्रीपाद हे देव दानवादी समस्त प्राण्यांचे आधार व आश्रयस्थान आहे. सर्व शक्ती त्यांच्यातून निर्माण होतात व शेवटी त्यांच्यात लीन होतात. सर्व संप्रदाय दत्त तत्वातच समाविष्ट होतात. सर्व प्राण्यांचे तेज हे दत्तच आहे. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल. हा तुमचा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, मग सर्व दुःख दूर होतील. ज्याच्या जवळ माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. दुसऱ्याच्या वाटेत अडथळे निर्माण करणाऱ्याला कधीच योग्य वाट सापडत नाही, हे लक्षात ठेवा. आणि यालाच तर नियतीचा मास्टर स्ट्रोक म्हणतात. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरविण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो.
देव इतका वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजविल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिलेले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्मे करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय करणार? संकटे येतील तेव्हा गुरुवचन विसरू नकोस. सुखाचे क्षण येतील तेव्हा सन्मार्गाला सोडू नकोस. भक्ती असायला श्रद्धा लागते, श्रद्धा असायला विश्वास लागतो, विश्वास असायला निष्ठा लागते, निष्ठा असायला प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात आणि संस्कार असायला दिशा आणि दिशा दाखविणारे दत्तगुरु लागतात. गुरुविना कोण दाखविल वाट, गुरुविना कोण दाखविल वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम डोंगर घाट. जपत जा दत्त गुरुचा नाम, जपत जा दत्त गुरुचा नाम, त्यांच्या आशीर्वादाने होतील तुमचे सर्व काम. ज्याच्या मनी गुरु विचार तो नसे कधी लाचार, ज्याच्या अंगी गुरुभक्ती त्याला नाही कशाची भीती, ज्याच्या हृदयात गुरुमूर्ती त्याची होई जगभर कीर्ती. जो करेल गुरुची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होतील लगेच वजा. शिकवतो जो जगण्याचा सार तोच तू आमचा एकमेव आधार. तू शिकवितो आम्हासी कसा करावा भवसागर पार. श्रीपाद श्री वल्लभा तूच आम्हासी एकमेव आधार. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, विश्वास करणाऱ्यापेक्षा विश्वास तोडणारी व्यक्ती जास्त गुन्हेगार आहे, कारण तो आपल्या छोट्याशा स्वार्थासाठी एका चांगल्या माणसाचा विश्वासघात करत असतो. दत्त महाराजांना सांगू नका की माझ्यावर संकटे फार मोठी आहेत, तर त्या संकटांना सांगा तुमचे दत्त महाराज, तुमचे श्रीपाद श्री वल्लभ किती मोठे आहेत ते. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणते औषध वाचू शकत नाही.
मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो तुमचा संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून येईल ते तुमचे कर्म असतील आणि मीच तुमच्या सोबत असेल. आनंद वाटणाऱ्याची ओंजळी कधीच रिकाम्या होत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान साक्षात परमेश्वराकडून लाभलेले असते. जो दुसऱ्यांच्या जीवनात आनंद आणतो त्याच्या जीवनात आनंद आणण्याचे कार्य स्वतः परमेश्वर करत असतो. माणसांचा संग्रह करणे इतकं सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणे असते. पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशांची गुंतवणूक ही करावी लागते, तर माणसाचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व लक्षणे घेऊन जातो. त्यामुळे राग करताना आधी विचार करा. संयम सुद्धा एकदाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची उत्तम लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कुणाची करायची हे तुमचं तुम्ही ठरवा. जो दुसऱ्यांना मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्या जवळ आहे. कारण रिकाम्या भांड्यावरील झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठ राखण काहीही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट. आपण कसे वागायचे हे आपल्यावरती आहे, दुसरे कसे वागतात त्याचा विचार करू नका.